sindhudurg पालकमंत्री नितेश राणे यांनी शिवजयंती निमित्त पाहिला छावा चित्रपट. पालकमंत्री नितेश राणे यांनी शिवजयंती निमित्त छावा चित्रपट पाहिल्यानंतर त्यांनी बोलताना सांगितले की, भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्गाच्या वतीने शिवजयंती निमित्त छावा चित्रपट बघण्यासाठी एकत्र आलो होतो. छत्रपती संभाजीराजांच्या जीवनातून प्रेरणा घेत त्यांचा एकंदरीत जीवन प्रवास अनुभवायला आम्हाला आज भेटला. एक वेगळी प्रेरणा आणि आपल्या धर्मासाठी कडवटपणा काय असतो त्याचे ज्वलंत उदाहरण हे संभाजीराजे यांचे आयुष्य होतं. ते आम्हाला चित्रपटाच्या निमित्ताने आज अनुभवायला भेटले.
भारतीय जनता पक्ष sindhudurg म्हणून आम्ही सगळेजण एकत्र येऊन शिवजयंतीच्या निमित्ताने छावा चित्रपट बघण्यासाठी आम्ही इथं एकत्र सगळेजण आले होतो. छत्रपती संभाजी राजेंच्या जीवनातून प्रेरणा घेण्याच्यासाठी आणि एकंदरीत त्यांना त्यांचा जीवन प्रवास आज ह्या निमित्ताने अनुभवायला आम्हाला प्रत्येकाला भेटला. एक वेगळी प्रेरणा आणि आपल्या धर्मासाठी कडवटपणा काय असतो याचं ज्वलंत उदाहरण हे संभाजी राजांचं आयुष्य होतं आणि ते आज चित्रपटाच्या निमित्ताने आज आम्हाला सगळ्यांना अनुभवायला भेटलेलं आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.